पाचोरा शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कार्यालयात पाचोरा तालुक्यातील रुग्णांसाठी दोन डिसेंबर रोजी मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. जळगाव येथील कांताई नेत्रालयाचे डॉक्टर जकी शेख, अहनान शेख, रुग्णवाहिका चालक अभिमन्यू या पथकाने रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करून घेतली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संस्थापक प्रमुख स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचे ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या संकल्पनेनुसार गेल्या दोन वर्षापासून पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कार्यालयात दर महिन्याच्या दोन तारखेला वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील रुग्णांची मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर राबवण्यात येत आहे. दोन डिसेंबर रोजी झालेल्या नेत्र तपासणी शिबिरात परिसरातील तब्बल नव्वद रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे, अशा रुग्णांना कांताई नेत्रालय येथे घेऊन जाऊन त्यांच्यावर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. भडगाव तालुक्यात देखील दर महिन्याच्या चार तारखेला ही मोहीम राबवण्यात येत असते. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन वैशाली सूर्यवंशी यांनी केले आहे.